वामन म्हात्रे फाउंडेशन पुरस्कृत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित श्री गणेश घरगुती सजावट स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता आपण सरोदे कुटुंब या ठिकाणी आलेलो आहोत. आपण जर बघत असाल तर गावाकडील जे जीवन आहे ते आता आपण विसरत चाललेलो आहे आणि त्याचीच आठवण आपल्याला इथे सरोदे कुटुंब यांनी करून दिलेली आहे. आणि खूप सुंदर खरं तर हा गणरायाचा देखावा आपल्याला इथे बघायला मिळतोय. आता सध्या फ्लॅट सिस्टीम आहे आणि त्यामुळे गावाकडील ज्या गमती जमती आहेत, ज्या आठवणी आहेत त्या आपण विसरत चाललेलो होतो, परंतु या सुंदर सादरीकरणाच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्या सर्व आठवणी ताज्या होताना आपल्याला दिसतात. नेहमी आपण मागच्या वर्षी देखील आलो होतो तेव्हा सुद्धा आपल्याला केदारनाथचा देखावा होता, बरोबर. आणि आता देखील आपण बघत असाल तर सुंदर देखावा बघायला मिळतोय आणि हे सगळ्या महिलांनी खरं तर केलेलं आहे, त्यांना आपण खरंच कौतुक करणार आहोत. नमस्कार मॅम, सगळ्यांचंच एकंदरीत खूप खूप कौतुक तुमचं.
नमस्कार,
खूप सुंदर देखावा नेहमी सादरीकरण करत असतात.
धन्यवाद. धन्यवाद.
किती दिवस लागले यंदाच्या वर्षी?
15 दिवसात केला आम्ही पूर्ण.
15 दिवस.
हो,
छान. कोणी कोणी मिळून केलेलं?
ऍक्च्युली आमचं स्टार कॉम्प्लेक्स महिला
स्टार कॉम्प्लेक्स.
आम्ही सगळं स्टार कॉम्प्लेक्सच्या मैत्रिणी आहोत. जसा वेळ मिळेल दुपारी तसा आम्ही करायचो. रात्री पण जसं आवरून वगैरे यायच्या आणि मग करायच्या.
स्टार कॉम्प्लेक्स मध्ये किती पार्टी म्हणजे तुमच्या सगळ्या एवढ्या?
आम्ही 6 मैत्रिणी आहे.
6 मैत्रिणी.
सहा मैत्रिणी.
छान, मस्त. तर कसं सुचलं की यावर्षी हेच बनवलं पाहिजे आपण असं?
ते मी रीलमध्ये बघितलेला गणपती बाप्पांचा देखावा कसा केलेला आहे. मग या माझ्या सगळ्या मैत्रिणी आमच्या ग्रुपवर ते शेअर केलं. म्हटलं आपल्याला जमेल का ग, आपण करायचं का?
हा,
ही बोलली करून बघू ना, का नाही जमणार म्हणे आपल्याला. मग बाकीच्या पण तयार झाल्या.
वा वा, छान.
काहीतरी वेगळं, जसं आपण नेहमी गाण्यात ऐकतो काय सांगू राणी मला गाव सुटना, ती एक पद्धत आहे आपली, तशीच आहे.
वेगळं काहीतरी. छान छान, बरोबर बरोबर, अगदी बरोबर
आजकाल सध्या मोबाईलचा जमाना आहे, जो नाही तो मोबाईलमध्येच असतो आणि आपलं गावचं जीवन कसं एकदम भारी असतं, त्याच्यामुळे
आणि सुट्टीत कसं प्रत्येकाला वाटतं कधीतरी गावी जायचं 2 दिवस.
गावी जाऊ.
आधी पूर्वी प्रत्येकाकडे गावाला जायचं, शेती आहे, गोठा सगळं. ते म्हटलं आपल्याला पण एक आनंद मिळेल जे आता आपल्याला अनुभवता येत नाही, म्हणून मग आम्ही असा सुंदर देखावा तयार केला.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. यांना लवकरात लवकर गावाला एक चक्कर मारून आणायला पाहिजे. <laughs> ओढ लागली आहे गावाची खरंच.
नक्की, कारण जायला मिळत नाही ना गावाला, मुलांच्या परीक्षा, शाळा, त्याच्यामुळे कोणालाच जायला जमत नाही.
बरोबर, अगदी बरोबर.
जेव्हा काही काम असेल तेव्हाच जातात.
सगळ्या प्रत्येक बदलापूरकरांच्या मनातली भावना आहे खरंच. आता दैनंदिन जीवनशैली तितकं बिझी झालेलो आहे की गावाकडे जायला वेळ मिळत नाही, म्हणून या सगळ्या महिलांनी मिळून आपल्याला इथे गाव जे आहे सादरीकरण केलेलं आहे. काय बोलाल, कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतंय.
किती दिवस लागले सगळ्यांना?
15 दिवस लागले आम्हाला सांगा.
15 दिवस लागले.
जशी कामं आवरायची घरातली तशी आम्ही येऊन करायचो रात्री
छान
आणि माझ्या या 2 मैत्रिणी, ही एक आणि खाली जेवायला बसले, त्यांची तर लहान मुलं आहेत, म्हणजे त्या त्यांना पण घेऊन यायच्या, इथं बसवायच्या आणि मग
दुपारी.
ते करायचं.
करायचं सगळं डेकोरेशन वगैरे.
सर्व काही डेकोरेशन सजावट जर आपण बघत असेल तर पर्यावरण पूरक सजावट आपल्याला इथे दिसते आहे. आणि महिला काय करू शकतात तर ते हे सुंदर उदाहरण आपल्याला इथे बघायला मिळतंय. 15 दिवस कमी नसतात, परंतु तरी सुद्धा त्यांनी घर सांभाळून जे छान सादरीकरण बघायला मिळालं. हे रिअल आहे ना मॅडम?
काय याच्यात गहू आहेत? काय गहू आहेत ना?
हो, गहू आहे.
मग शेती करायची पण आवड आहे सगळ्यांना. छान.
आपण आहोतच शेतकरी.
शेतकरी, खूप छान. तर बघा, शेतकऱ्याच्या मुली कुठेही धान्य पिकवू शकता आणि इथे बघत असाल आपण, खूप सुंदर बघायला भेटतं. काय बोलतात मॅडम?
ऍक्च्युली आम्ही गावी गेले ना तर एक दोन दिवसच जातो ना, लगेच येतो.
हा,
हे आम्हाला अनुभवता येत नाही गावाला, <laughs>
या
म्हणून
शेतात जाता येत नाही त्या माध्यमातून.
माध्यमातून आम्ही ते अनुभवतोय.
हा.
अनुभवताय. छान
आमची एक अक्षरा साळुंखे, ती पण गावा तिच्याकडे गणपती असतो, मग ती गावी गेले. आणि इलेक्ट्रिकच्या कामात पण आम्हाला हे अतुल चौधरी दादा आणि नारखेडे भाऊ आणि कैलास बाबू ते खाली आहेत, ह्या माणसांनी मदत केलेली आहे.
दादा, छान. तर एकंदरीत सगळ्यांचंच खूप खूप कौतुक इथे केलं जात आहे.
बाकी सगळं आम्ही केलं.
तर तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. तुम्हाला हा सादरीकरण कसं वाटलं आम्हाला तेही सांगा. तर बोला गणपती बाप्पा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.